नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, काय त्रास होता तुम्हाला?
मला मॅडम पाईलचा खूप जबरदस्त त्रास होता. मला म्हणजे डॉक्टरांकडे मी 2-3 वेळेस चेकअप केलेला आहे. त्यांनी मला 4 कोंब सांगितलेला आहे. तर त्यांनी मला ऑपरेशन या गोष्टीपर्यंत सजेस्ट केलेलं आहे. परंतु मी ऑपरेशनच्या म्हणजे मी फार विरोधात होते, कारण माझे सहकाऱ्यांनी ऑपरेशन केले, परंतु त्यांना काही फारसा असा त्यांना रिझल्ट मिळाला नाही. परंतु अमृत ज्यूस यामार्फत मला फार चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि मला 3 बॉटलमध्ये चांगला रिझल्ट मिळाला आहे. माझा जो ब्लिडिंग होतं ते पण बंद झालेलं आहे प्रॉपर. आणि मी समजा इन केस कधी माझं फील्डवर काय मॅडम, मी कधी इन केस कधी माझं फील्डवर काय मॅडम, मी कधी एकंदरीत समजा एखाद्या वेळेस बाहेर जरी गेलो, जर मी एखाद्या वेळेस नॉनव्हेज वगैरे खाल्लं तरी मला त्याचा काही इफेक्ट होत नाही आहे. मला अमृतमुळे फार चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
येस, खूप छान सर. तुम्हाला काय वाटतं, इतरांनी अमृत ज्यूस घ्यावं की नाही घ्यावं?
100% घ्यावं. आणि मी आता मी वैयक्तिक माझं मत सांगतो, अमृत ज्यूस हा म्हणजे जे मॅडम सांगतात 650 रोगावर चालतं, पण मी असं सांगतो की 650 नाही, 1650 रोगावर चालणार औषध आहे.
वा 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 वा.
त्यामुळे सर्वांनी मी विनंती करतो, हे एकंदरीत सगळ्यांना सांगतो की तुमचा कुठलाही छोटा किंवा मोठा आजार असो, त्यांनी अमृत ज्यूस घ्यायलाच हवा आहे, अशी मी माझा वैयक्तिक माझा जो रिस्पॉन्स आहे मी त्या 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 संदर्भात सांगू शकतो. सर्वांनी घ्यायला पाहिजे.
येस, बघा, सरांना पण पाईलसाठी एवढा छान रिझल्ट मिळाला आहे आणि सर एवढ्या कॉन्फिडंटली सांगतायत की प्रत्येकाने घेतलंच पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही प्रत्येक एक जण अमृत ज्यूस घेऊ शकता आणि तुमचं निरोगी आयुष्य वाढवू शकता.